गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. माझं सकाळचं रुटीन बघा. हाय नमस्कार, मी वैभवी पुन्हा एकदा स्वागत करत आहे आजच्या माझ्या डेली ब्लॉगमध्ये. आजचं माझं रुटीन आहे सकाळचं, नक्की बघा तुम्ही. आपली शिवण्या झोपली आहे, शिवराज तेवढा उठला आत्ता, त्याची आंघोळ झाली बघा, त्यांना दाखवते. शिवराजची तर आंघोळ झाली, शिवराज इथं बसला शाळेला जाण्यासाठी. त्याला थंडी वाजायला लागली म्हणून म्हणते बोलू नको. शटर घालायचं का? चल दुकानाला जाऊ आपण, बिस्किट आणू. आम्ही दुकानाला जाणार आहे आता, बिस्किट आणायला दादूला. य दादू रागाला गेलाय, त्याला सकाळ सकाळ आंघोळ घातली म्हणून. शाळेत जायचं नाही बाळा, शाळेचा गणवेश घातलाय आज, शनिवार आहे ना. मी आता चहा केला, आता मला करायचा आहे स्वयंपाक. तिकडं गौंडी आले, त्यांना चहा ती करून दिला, त्यांनी गेले ती घेऊन भाऊजी. स्वयंपाक करते आता. मी करायला लागली चपात्या. शिवराज गेलाय बाहेर, त्याला शाळेला पाठवायचं आहे आज. शाळा काय त्याची आज साडेनऊ ते साडेबारा आहे, शनिवार आहे ना, त्यामुळे करते, हुंडा करून ठेवते. एक चपाती लाटून झाली का लगी दोन हुंडे करून ठेवायचे, म्हणजे सोपं जात आहे ना. अजून शिवण्या उठली नाही, तिनं उठल्यावर वेगळा राडा. ती झोपली तर मला स्वयंपाक करून जावं पडतं. तर माझा स्वयंपाक चालू आहे. ह्यांनी बाकी ती लुडबुड करते माझा स्वयंपाक करताना. जेवायला घेतले त्यांनी दूध चपाती.
हे मी केलं तूप दाव.
हे मी तूप केले. कसं माझं टमाटर चोरते ती. इथं मी टमाटर चटणीसाठी टमाटर चिरलेलं, ते सगळं टमाटर घेतलं बघा. शिवराजला द्यायची टमाटर चटणीची भाजी.
हम्म.
शिवराजा बघा इथं बाहेर दाखवते, थांबा. अजून त्याचं काय आवरलं नाही, आंघोळ तेवढी घातली, इथं झोपले. कपडे घाण करशील की रे शिवराज. भेंडी मागायला लागले डब्याला, आता भेंडी कुठून आणू? ते केली मी टमाटर चटणी. शिवराजच्या शाळेचा डबा भरते, मिठाची केली मी.
शिवराजला पाठवलं शाळेत. डबा पाण्याची बाटली भरून गेली. तो गेला काका सोबत त्याच्या. इथं आपली मुक्ता बी उठली. बघा इथं उठल्या उठल्या बाहेर जायचं चालू असतंय. ए गाय हिचं उठल्या उठल्या बाहेर जायचं चालू असतं, हिला बाहेर जा वाटतंय. मी शिवण्या चाललोय अंगणवाडीत शिवण्याचा खाऊ आणायला. शिवण्याला काय अजून आंघोळ घातली नाही, घालायची थोड्या वेळानं, एवढ्या लवकर नको म्हणलं गारव्याचं. चला शाळेत. इथे घेतली पिशवी, आम्ही चाललोय चालत. शिवण्याकडे बघ ग. इथं आली अंगणवाडी. शिवण्या शिवण्या कशी बसली अंगणवाडीत? अंगणवाडी आमच्या गावची अंगणवाडी. ह्या एक मॅडम, त्या एक मॅडम. यश खाऊन याला पिल्यानं सह्या ती केल्या. मी बसले इथं. आता चाललोय मी शिवण्या घरी. चला घरी. तर घरी कोण नाही, दरवाजा लावलाय त्यांनी, तिकडे गेले ती वाटते. चला तिकडे जाऊ आपण. इथं इथं बघा हे निवांत बसले ती. इथं बघा शिवण्या. इथं चालू आहे घराचं काम. शिवण्याकडे बघ.
अरे दादा, मैत्रिणीसोबत बोलालो. आणि इकडे मी बोलतो.
मोबाईल बघत बसले ती, दुसरं काय काम आहे.
कोण बोलतोय? मी प्रिया बोलते.
ओ टी पीला त्यांचा नंबर लागतोय, त्यांनी सांगायला लागतंय.
इथं आलोय दुकानला. काय घ्यायचंय? काय घ्यायचंय?
हं.
शिवण्या बघा इथं स्टिंग प्यायला लागली. ही काय एवढं खायला आणलंय तिच्यासाठी. कॅडबरी धर. ती स्टिंग पप्पाला आणली बाळा, आणि इकडं पप्पाला आणली. हिला नाही आणली स्टिंग, ती तिच्या पप्पाला आणली. त्यावर दिलंय हातात, गार लागतंय म्हणून घेतली.
शिवण्या झोपली बघा. म्हणलं झाडून काढून फरशी पुसावं. झाडून काय सकाळीच काढलेलं, अजून एकदा काढून फरशी पुसावं म्हणलं. शिवण्यामुळे फरशी पुसणं होत नाही सारखं, ते असली सारखी पाण्यात खेळते. तिला झोपवून म्हणलं फरशी पुसावा. आता पुसायला लागली फरशी. दुपारची वेळ झाली ती म्हणलं काहीतरी मस्तपैकी खायला करावा म्हणून आता बघा मी काय केले खायला दाखवते. ह्यात मसाले भात आणि ह्यात केले भजी. या ठिकाणी शिवराजला द्यायला लागली भजी. मस्त असं भजी झाली ते. तर इकडं आपला गॅस चालू आहे बघा. इथे केलाय मसाले भात, मस्त झालाय
चाकू दीदी अगं चिकू हा
खायला. जा देते देते. इथं शिवराजला द्यायला लागली कलिंगड कापून. त्याला लय कलिंगड आवडतंय म्हणून ती काय सोडते काय. स्वामी समर्थला गेल्यावर तिथे बी महाग लागलाय कलिंगड घ्या.
साल्याचं पोरगं कलिंगड खाताना.
मी तर भात खायला लागले. इथं आहे भजे, सार्थक खाते कलिंगड. चाललोय पाणी घेऊन. बघा इथं चिकन घेतली कळशी, आयशानं तोंडात बोट घातलंय आणि मग त्याला घेतलंय सार्थकनं. एक कळशी नेण्यासाठी बघा किती जण आले ते. मी पाणी घेऊन आलोय ह्या गड्याशीनला, ह्यांना प्यायला पाणी पाहिजे म्हणून. आपल्या घराचं काम कुठवर आलंय चला तुम्हाला मी दाखवते. चला घराचं काम कुठवर आलंय दाखवते. ही काय इटा इटा घेतल्या त्या खालनं. आता आता इटाचं बांधकाम येईल आता. पडचाल पडचाल. लेकर बघा कसे उड्या मारते टना टना. ऊन बी लय पडलंय. एवढ्या सळ्या करून ठेवले त्यांनी, त्या लोकांनी आलेल्या.
बरोबर. तुला घातलं डायरेक्ट जात नाही, ती बारकी आहे, ह्यापेक्षा बारकी आहे. खाली
बघा ह्यांचं काम चालू आहे.
आपण
हं.
त्यांनी पायऱ्या बसून ते त्यांनी वर जाणार लय भारी पायरी तर गोल गोल आहे त्या.
कुठल्या?
कुठल्या त्यांनी
बघा इथं माती खेळायला लागली.
अय्या अय्या
तिनेच दिलाय तुझ्या.
येल काय नको.
आणि इकडं.
चाप चाप कसला येल नको.
येल येल. साखळी देतो.
शिवण्या घेते बांगड्या.
सकाळी कसली अशी खाल्ले.
हे बघा शिवण्याचं इथं आवरलंय, इथं शिवराजचं बी आवरलंय. शिवण्या चालली दुकानाकडं. काय आहे रे?
देतो गाडं मला नको.
आता मी घेऊन आली इथं तिच्या पप्पाकडे द्यायला. मला आता करा स्वयंपाक. शिवण्या करू देत नाही म्हणून त्यांनी आहे म्हणलं घ्या म्हणलं. इथं काम चालू आहे, तिथं आहे ती त्यांनी. शिवराजी मागं जाय, आम्ही पुढं निघून आलो. काय झालं बाई? शिवण्याचा बघा ड्रेस किती छान वाटतंय. जेवण ते झालं, आत्ता बाहेर जाऊन आलो, जरा फिरलो. जेवल्या म्हणलं जरा फिरावा. इथे बघा शिवण्याला आता झोप होती. साडे दहा वाजून गेले त्या, तरी झोपत नाही ती लेकरं. अकरा बारा वाजता झोपते ती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.